आता तेवढ्या वेळात पाय पुढे जातोय. अर्धा फूट मागं सुटला. अर्ध्या फुटानं काय निकाल कोण घेत नाही. आपल्या बैलाच्या अंगात रग धमक सगळं असलं, आपले कष्ट प्रामाणिक असले, सुटला.
सुटला.
एक सुटला आणि वळून आणि दिव्य अशा वाघजाई माता केसरी मैदानाला सुरुवात झाली. एक सुपर फास्ट बाहेर गेला. पाच गाड्या पाहतात, पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर असं मैदान आहे. खेळ चिली पिलांचा, आदत बच्चांचा, जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली? अतिशय सुंदर अशी लढत.
पलीकडे होता सुलतान. सुंदर अशी दोन गाड्यांमध्ये अट्टीतडीची लढत झाली. निकाल गेलाय पंचांकडं. वळा. दुसरा गट या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज आणि गाड्या सोडणारे एकदा सांगितलं जाते, गाड्या सोडून बाहेर नाही या.
गट क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पलगाडी भैरवनाथ प्रसन्न ऋषीदादा तांबे आणि जिगरी बैलगाडी.